आज या परिसरातील एक दोन चार गावांची बैठक या ठिकाणी झालेली आहे. आज 15 जवळपास अशा 7 ते 8 ठिकाणी वेगवेगळ्या बैठका आदरणीय प्रशांत मालक यांच्या नेतृत्वाखाली लावलेल्या आहेत. गावातल्या लोकांच्या अडचणी समजून घेणे आणि निवडणुकीची व्यूहरचना संपून घेणे याच्या संदर्भामध्ये बैठका लावलेल्या आहेत. ऐका ना, मी कमीत कमी या करकंब आणि या भागामध्ये 15 वेळा येऊन गेलेलो आहे. गावातल्या लोकांना माहिती आहे. आता विरोधकांचं कामच आहे बोलणे आणि प्रत्येक गावामध्ये असं एकही गाव नाही की ज्या गावामध्ये विकास काम झालेलं नाही. आम्हाला करोनामुळे आम्हाला 3 वर्ष विकास निधी नव्हता. त्याचबरोबर राज्य सरकार विरोधात 3 वर्ष होतं, आम्हाला कुठलाही DPCचा निधी नव्हता. पण राहिलेल्या या 2 वर्षामध्ये प्रत्येक गावामध्ये विकासाचं काम आम्ही पोहोचवलेलं आहे आणि लोक समाधानी आहेत. आता ते जर तरच्या विषयाला विषय समोर आल्यानंतर त्यावर चर्चा करू.